सुरू आणि आज आपल्या इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या धनश्री बराडकर मॅडम यांनी केलेला पाठपुरावा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी वैभव पण आहे आणि इथे मोठं मैदान देखील होणार आहे आग लागू नये लावू नका फायर ब्रिगेडची गाडी ठेवली आहे तिकडे पण आग लागता का मला आणि लागली तर तुरंत आपल्याला विझवता आली पाहिजे यासाठी फायर स्टेशन पण आता सुरू झालंय आणि मुलांना खेळायला मैदान मोठं मैदान या ठिकाणी आहे मोदी साहेबांनी म्हटलंय खेलो इंडिया कोण कुठं खेळणार मैदान पाहिजे ना मग आपण इथं मैदान केलेलं आहे आणि म्हणून मोदी साहेबांनी देखील परवाच्या दिवशी नाशिकला नॅशनल युथ फेस्टिवलला उपस्थिती लावली कारण करुणांना देखील प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत आणि म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन आपण राज्यात देखील जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुका पातळीवर गाव पातळीवर जिथं जागा आहे तिथं तिथं मुलांना खेळायला मैदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे कारण शेवटी मैदानी खेळ आपल्या पण विसरता कामाने आणि म्हणून आजच्या प्रसंगी उपस्थित उद्घाटनाला आपले आमदार प्रकाश सुर्वे आहेत राजन सिंग आहेत या ठिकाणी सिद्धेश आहे आपले चाचे आहे सगळे सगळ्यांची नावं घे सदाशिव पाटील हुंडारे विनया सावंत विष्णू सावंत शीतल मात्रे प्रतिभा शिंदे आणि आयुक्त चल आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे भर दुपारी आपण रविवार असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेला त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून तुमचं तुम्हा अभिनंदन करतो आणि मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो बाळासाहेब ठाकरे आप आपला दवाखाना तिथं जाऊन आलो मी सगळं एअर कंडिशन कंटेनरमध्ये आपण अशा प्रकारचे दोनशे दोन, दोन आपण दवाखाने केले किती आणखी करणार आहे टोटल दोनशे पन्नास दवाखाने होत आहे आणि तिथं मोफत औषध मिळणार आहे गोळ्या मिळतील इंजेक्शन मिळेल एमबीबीएस डॉक्टर आता इथे एम डी डॉक्टर होते त्यांना मी विचारलं काय काय औषध देता बोले बुखार आहे ताप आला थंडी आली वायरल आलं सगळं त्याला औषध देतो पोटदुखी झाल्यावर पण देता की नाही बोले पोटदुखी करू देताय कारण आपण जे काम करतोय मुंबईमध्ये त्याच्यामुळे पोटदुखी झालेली आहे अधिक लोकांना आणि म्हणून त्यांचा पण मोफत इलाज केला आपण बाळासाहेब ठाकरे आपल्याला आणि म्हणून आपण डीप क्लीन ड्राईव्ह जे करतो त्याच्यामुळे पोल्युशन साडेतीनशे वरून शंभर वर आलेलं आहे आणि परवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांनी महाराष्ट्राला देशात नंबर एक चा स्वच्छता पुरस्कार दिला मुंबई बदल रही मुंबई सुंदर हो रही मुंबई स्वच्छ हो रही है। मुंबई क्लीन और ग्रीन हो रही है मुंबई खड्डे मुक्त हो रही है सीमेंट के रोड होंगे और बार बार ये सब डांबर के रोड में क्या हर साल होता है राजेंद्र सिंह जी आपको मालूम है पूरा मालूम है तो थोड़ा थोड़ा बताते जाओ और इसलिए मैं आपको एक ही बात कहूंगा कि भविष्य में सगळे मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे होतील सिमेंट कॉन्क्रीटचे खड्डे मुक्त पंचवीस तीस वर्ष कुणालाही बघण्याची गरज नाही या खड्ड्यामुळे वाहनावर होणारी ट्रॅफिक या खड्ड्यामुळे होणारे ॲक्सिडेंट बंद होतील यामध्ये होणारा भ्रष्टाचार दरवर्षी होणारा भ्रष्टाचार बंद होईल आणि म्हणून भ्रष्टाचार मुक्त मुंबई आम्हाला करायची आहे कोविडमध्ये काय काय केलंय लोकांनी ते सगळं आता आलेलं आहे ते आता मी काय बोलत नाही पण जेव्हा या मुंबईमध्ये कोविडचा आजार पसरला जेव्हा कोविडमध्ये लोक मरत होती त्यावेळेस काही लोक मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम करत होते दुर्दैवा आज तुम्ही खिचडीमध्ये पैसे खाल्ले तुम्ही बॉडी बॅग मध्ये डेड बॉडी मध्ये पैसे खाल्ले तुम्ही ऑक्सिजन मध्ये पैसे खाल्ले तुम्ही रेमडेसिवीर मध्ये पैसे खाले सॅनिटायझर मध्ये पैसे खाले तुम्हाला काय म्हणायचं खिचडी चोर म्हणायचं कफन चोर म्हणायचं खरं म्हणजे मी कधी टीका करत नाही परंतु आप सबको मालूम आहे की इतना कोविड में जो गलत काम हुआ है वो तो उसका दूध का दूध पानी का पानी पाणी चाहिए ना हे मुंबईकरांचे पैसे आहेत आणि म्हणून आता आम्ही या मुंबईला स्वच्छ सुंदर प्रदूषण मुक्त आणि खड्डे मुक्त मुंबई करतोय आणि ड्रग फ्री मुंबई देखील आम्ही करतोय अरे बाबा ये राम मंदिर के लिए बोल रहे थे कोई मजाक करते थे मंदिर नहीं बन, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे ऐसे बोल रहे थे मालूम ना आपको मोदी जी ने क्या किया मंदिर भी बना दिया तारीख भी बता दिया और 22 तारीख को उसका उद्घाटन है और मोदी जी के ऊपर टीका टिप्पणी करते हो वो कहा आपका उनके पब्लिक मराठी मंत्रो ना नकाची सरतरी है ये देश को इतनी ऊंचाई पर ले जाने का काम उन्होंने किया है हमारे देश का नाम पूरी दुनिया में रोशन करने का काम किसने किया है मोदी है तो मुमकिन मैं परसों के दिन बुला है और करोड़ों राम भक्तों का सपना बाला साहेब ठाकरे जी का सपना अयोध्या में राम मंदिर बनाने का ये मोदी जी ने पूरा किया है इसलिए मैं उनको धन्यवाद उनका अभिनंदन करता हूं घर में बैठ के मंदिर नहीं बनता है फेसबुक लाइव से काम नहीं बनता है इसलिए रास्ते में उतर कर काम करना पड़ता है बोले ये मुख्यमंत्री को काम धंधा नहीं रोड पे आके सफाई करता है मुझे वही तो काम धंधा दिया है लोगों ने और जो लोग हैं उनको अगर अच्छी सेहत अच्छा आरोग्य देना है तो सफाई बहुत जरूरी है आणि म्हणून जे काय आरोप करतात त्यांना आरोपाने उत्तर देणार नाही कामातून उत्तर देणार आणि डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे हे मुंबई बरोबर अख्ख्या राज्यामध्ये आपण करणार स्वच्छ महाराष्ट्र स्वच्छ मुंबई हे आपलं टॅग लाईन आहे आणि म्हणून डीप क्लीन ड्राइव के वजह से उनको डर है कि वो लोग क्लीन स्वीप हो जाएंगे इसलिए उनको तकलीफ है और इसलिए मैं आप सभी लोगों को धन्यवाद दूंगा वैभव तुला मनापस धन्यवाद तुमसे टीम लनापस धन्यवाद एवड्या संख्य में रविवार संडे आ नऊ वाजल्यापासून तुम्ही आहात तुम्हाला खरं म्हणजे तुम्हाला तर डोक्यावर घेऊन नचलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज तुमचा मुख्यमंत्री तुमच्यातला आहे कार्यकर्त्यातला आहे जमिनीवरचा आहे आणि म्हणून जमिनीवरचा असल्यामुळे झाडू हातात घेऊन स्वच्छता पण करतो पाण्याचा पाईप घेऊन रस्तेही धुतो आता मी रस्त्यावर उतरल्यानंतर आमदार खासदार सगळे उतरतात तुम्ही सगळे आलात मोदीजींनी अशीच झाडू घेतली होती दोन हजार पंधराला सगळ्यांची सफाई करून टाकली का, की नाही त्यांनी दहा वर्ष शिल्लक आहे का त्यामुळे काळजी करू नका सगना शुभेच्छा देते फायर ब्रिगेड जो है ठाकरे अपना दवाखाना है आता ग्राउंड अजून का पाजे रस्ते होता है सगल हो इल, मार्केट पाजे जो जो आपको चाहिए जो जो प्रस्ताव आप देंगे उसमें पूरा पैसा हम लोग देंगे महापालिका आयुक्त इधर बैठे और राज्य सरकार की तरफ से भी आपको सहयोग मिलेगा धन्यवाद वन विभागाचा जो विषय आहे तोही आपण निपटूया फक्त आतमध्ये अजून जाऊ नका तुम्ही <laughs> नाही आता ते प्राणी पळून जातील ते तुमच्या घरात येतील आणि तुम्हाला तिकडे जायला लागेल <laughs> घर का बाद भी करेंगे ए, ए, ए आम लोगो का सरकार है जी ने कहा आहे हर एक नागरिक को घर मिलना चाहिए हर एक नागरिक को घर मिलना चाहिए सगळ्यांना घर आणि म्हणून तुम्हाला पण वंचित ठेवणार नाही तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आपण सोडवू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र